महाशिवरात्री निमित्तानं जय बाबाजी व एरंडोल शहर भक्त परिवारानं केले 10 टन उसाच्या रसाचं वाटप. जय बाबाजी भक्त परिवार एरंडोल शहर व शिवभक्त यांच्या संयुक्त विद्यमाने महाशिवरात्री निमित्तानं भाविकांना 10 टन उसाचा रस वाटप करण्यात आलाय. या कामी जय बाबाजी भक्त परिवाराचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील उर्फ संजय बाबा मराठ खेडेकर व जय बाबाजी भक्त परिवार एरंडोल शहर यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाला. यावेळी एरंडोल शहर तालुका भाविकांनी भक्तांनी फराळाच्या स्वरूपात उसाचा रसाचा आस्वाद घेतला. यावेळी एरंडोल तालुका सेवक भरत महाजन, काशीनाथ महाजन, पंकज महाजन, पिंटू महाजन, छोटू मिस्त्री, गणेश मिस्त्री, हिरालाल महाजन, भोला पवार उपस्थित होते. तर गोंडगाव तालुका भडगाव येथे सायंकाळी बाबाजी आश्रमात महाआरतीचे आयोजन करण्यात आलं होतं. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आपल्या जय बाबाजी भक्त परिवार एरंडोल शहर या व ग्रामस्थ व शिवभक्त यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या एरंडोल शहरात आज महाशिवरात्र निमित्ताने शिवभक्तांसाठी व ग्रामस्थांसाठी उसाचा रस जय बाबाजी भक्त परिवारामार्फत वाटप करण्यात येत आहे आणि 10 टन कमीत कमी दिवसभरात आपल्याला ऊस लागणार आहे. जय बाबा.